Online Dharashiv news. Kalamb Nagarparishad सार्वत्रिक निवडणुकीत आज एक वेगळाच चित्र पाहायला मिळालं. लग्नाच्या मंगलमय वातावरणातही आपला मतदानाचा हक्क प्राधान्याने बजावत अजित बापूराव कदम आणि संजना नागेश कोकिळ या नवदाम्पत्याने लोकशाहीप्रती अनोखा आदर्श ठेवला. आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून सोळा मिनिटांनी विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर कळंब येथील बलाई मंगल कार्यालयात झालेल्या लग्नानंतर नवरा नवरी थेट मतदान केंद्राकडे रवाना झाले आणि आपला मतदार म्हणून असलेला हक्क बजावला. नवीन आयुष्याची सुरुवात करतानाच लोकशाहीच्या उत्सवाला दिलेलं हे महत्त्व कौतुकास्पद असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. कळंब शहरातील तरुणांसाठी हे नवदाम्पत्य प्रेरणादायी ठरत असून लग्नापेक्षा मतदान महत्त्वाचं असा संदेशही त्यांनी दिल्याचे अनेकांचे मत आहे. कळंबमध्ये आज मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि नवरा नवरीचे हे पाऊल निवडणुकीतील आकर्षण ठरले आहे. यावेळी प्रशासनाकडूनही त्यांचं कौतुक करण्यात आले. आम्ही प्रतिक्रिया घेतली आहे, ते पहा आणि तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी.
तुम्ही आज मतदानाचा तुमच्या या आनंदमय क्षणामध्ये सुद्धा लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावला आहे, तर आपल्याला मतदान करणं का महत्त्वाचं वाटलं?
कळंब शहरात विकास, त्यानंतर मतदान हक्क सगळ्यांनी बजावा. विकास काम मतदानाचं.
बरं, आता तुम्ही मतदानाचा हक्क बजावला आहे, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही बघून मतदान केलं?
हां. विकास.
विकास.
विकास कामासाठी.
आतापर्यंत कळंबमध्ये काही विकास कामे झालीत का?
नाही झालेलं एवढं.
आता तुम्ही मतदान केल्यामुळे काही फरक वाटेल का?
हो, वाटेल ना.
भावी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा सर.
घेतलं घेतलं.
सिकंदर पाठवतो पाठवतो माझ्या नाते.
ए, थांबा, आवाज.